शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर बांधवांनो, आजचा विषय आपण घेणार आहे तर आवरेजचा, म्हणजे लागलेला आपल्याला आवरेज आलं किती, आता ते मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आता सकाळी सकाळी आपलं पाणी सुरू आहे बघा. आपला गॅप आहे 12 ते सकाळी 8. तसा रात्रभर चाललेलं पाणी तिकडे जाऊन बघावं लागते, कोणत्या सऱ्या झाल्या कोणत्या नाही झाल्या, अगर आज संध्याकाळी चालवायचं का नाही चालवायचं ते बघण्यासाठी आलतो. तर समजा आपला हे व्हिडिओ बनवायचा राहिला होता की आपला आवरेज आपल्या लागणीला किती आलं. तर चला, तर मी तुमचा वेळ घेत नाही काय नाही जास्त, थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. हे 3 एकर क्षेत्र आहे. हे जे तुम्ही असंच बघू शकतात ना, हे 3 एकरचं क्षेत्र आहे. 3 एकरला काहीतरी 5-6 गुंठे कमी, पण 3 एकर धरू. आता ह्याच्यामध्ये सरी बघा 5 फूट, दोन्ही सरीच्यामधलं अंतर 5 फूट आहे. ऊसाची जात आहे 8005. आणि आपण हे लागण ऊस आहे, 30 ऑक्टोंबरला लागण केलेली. आता ऊस तुटून गेला आहे बघा. एक समजा 20-21 दिवस झाले असतील तुटून गेलेला. आता उगाय बी लागला आहे, तुम्ही कुठं मोठं उगायला आहे ते बी पाहू शकता. तर पण ॲव्हरेज किती आलं तर आपल्याला इथं ऊस निघाला आहे बघा 120 टन 3 एकरमध्ये. मग एकरी समजा 3 एकर जरी धरलं, 5-6 गुंठे असू द्या कमी, तर एकरी 40 ॲव्हरेज. आता 40 ॲव्हरेज आल्यावर मला बी थोडी शंका वाटली, म्हणून मी काय केलं, थोडी चौकशी केली गावामध्ये, आमच्या गावामध्ये. तर आमच्या गावामध्ये तेच ॲव्हरेज आहे, 28 टन, 30 टन, 35 टन. बरोबर. दुसऱ्या दुसऱ्या गावात केली, आपले मित्र आहेत ना त्यांना फोन केला होता, ते म्हणले तेच ॲव्हरेज आहे, 30 टन, 33 टन, 35 टन, 28 टन. मग पुन्हा एक पाहुण्याचा फोन आला होता बघा, तिकडं गंगाच्या कडीला गाव आहे, तिथं पाणी लई बघा, पाणी लई आणि ऊसं बी लईत. मग आता यंदा चालू झाल्या त्यांची भेट झाली ती हॉटेलमध्ये, त्यांना विचारलं मी, म्हणलं ॲव्हरेज कसं काय लागणीला, तर त्यांनी बी तेच ॲव्हरेज सांगितलं. बरं जाऊ द्या, असू द्या, काय सगळ्याचं काय असू द्या. आता आपलं मी तुम्हाला नोटीस केलेलं उदाहरण आहे, मी तुम्हाला सांगतो आपल्याला ॲव्हरेज कशामुळं कमी आले. काय केलं तर माहिती का, हे ऊस लावून झालता गेल्या वर्षी, ऊस लावून झाला आणि लावून झाल्याच्या नंतर एक लय मोठा वावणी पाऊस पडला, गेल्या वर्षीची गोष्ट आहे. मग वावणी पाऊस पडल्याच्या नंतर ह्या सर्वच्या सर्व 5 फुटामध्ये अंतर होतं, ह्याच्यामध्ये उगाली बघा सोयाबीन. अगोदर आपण सोयाबीन कापून घेतली होती आणि कापून समजा ऊन जास्त असल्यामुळं लय फुटली होती मजुरामुळं. आता मजुराची टंचाई तुम्हाला बी माहिती, फुटली होती आणि उगाली. उगाली तर इतकी दाट उगाली म्हणतान की मेथीची भाजीच. आणि त्याच्या अगोदर 2 वर्षापासून मला 2 कृषी सेवा केंद्रावाले म्हणतात की भाऊ तुम्ही काय करा, आडाव सोयाबीनचं पीक घ्या, हे पीक चांगलं येतं आहे. आणि ते तिकडे शेतामध्ये आपल्या ऊसतोडी सुरू होती. मग मला काय तिकडे इकडं बनायला गेलं, तणनाशक मारायला, अगर ह्याची पाळी घालाय, मेहनत करायला, काय करेना. मग ती गोष्ट माझ्या लक्षात आली. म्हणलं आता हे बी म्हणते तर आपण काय करावं, एक वर्ष हे प्रयोग म्हणून करूनच बघावं. मग राखली ना आपण सोयाबीन, इतकी सोयाबीन आली म्हणतान बरं का, तर आता तुम्हाला सांगतो, हे जी ऊस उगालेला आहे का, हे तर खडा असतोय, म्हणजे लागणीचा खडा असतोय आणि मधलं 5 फुटाचा हे वरी गादी वापा असतोय. मग ही वाढून वाढून ही जी काकरी का, ही काकरी अशी दाबून टाकली होती त्या ह्यानी सोयाबीननी, म्हणजे उगालेला ऊस लागणीचा हे झाकून चालला होता. मग झाकून चालल्याच्या नंतर <clears throat> मग काहीच करता येईना ना त्याला. वाळलेली सोयाबीन गुडघ्याला मांड्याला कोळपा हाणता येईना, उपटिता येईना, त्याला कोणी भेटायना. मग आपण म्हणलं जे व्हायचं ते होऊ द्या, आपल्याला प्रयोगच करायचा आहे ना. राखली सोयाबीन. मग राखल्याच्या नंतर काय झालं माहिती का, हे फुटवा आहे का, हे फुटवा कमी झाला. कमी झाल्याच्या नंतर आपल्याला सगळं कळायलं, शेजारी पाजारी म्हणाले फुटवा कमी, फुटवा कमी, पण करतात काय आता, इलाजच नाही ना. मग काय केलं आपण, 10 फूट असं रान मापलं. 10 फूट रान मापलं की 5 फुटाची सरी असली की 10 फुटामध्ये 50 ऊसं भरले पाहिजे. मग आपले 50 ऊसं भरायला गेले ना, आपले ऊसं किती भरायचे, 28, 30, 35, शेवट 40. 40च्या पुढं ऊसं भरलेच नाही. मग कालांतरानं हे ऊसं चांगले आले. हे ऊसं 21, 22, 23 कांड्या भरत होते. आणि ऊसाचं आवरेजचं गणित कसं असतं माहिती का, जर समजा 20 कांड्याचा ऊस असला तर कांडीला 2 टन, म्हणजे 20 दोन्ही 40 टन एकरी आवरेज तसं निघत असतंय. मग आपलं बी गणित तेच बरोबर आहे. आपले काय झालं तर माहिती का, 22-23 टनापासून समजा 21, 22, 23 टन. मग आपण काय केलं, सरसकट 20 कांडी धरल्या. मग 20 दोन्ही 40, मग 4 त्रिक 12, 120 टन आपल्याला बरोबर निघाले. मग फुटवा कमी झाल्यामुळं आवरेज तिथं घटलं बघा. आता ती गोष्ट आपल्या लक्षात आली, ही चूक आपण आयुष्यामध्ये डबल कवाच करणार नाहीत. आता सोयाबीनचं काय झालं तुम्हाला सांगतो, 17,500 रुपये खर्च झाला. हे सगळं सोयाबीन ह्या लिंबाचं झाड आहे का इथं आणून काढलं होतं, पण बिचारीनं काय उपकार ठेवले नाही काय नाही. आपल्याला 50,000चं म्हणजे 30,000 वरचे 30च धरा ना, 30,000चा मुनाफा झाला. हां, आता हे झाला पहिला प्रश्न. आता दुसरा प्रश्न मी तुम्हाला सांगतो, आवरेज कमी होण्याचं पाठीमागचं कारण. एप्रिल आणि मे पाणीच नाही राहिलं. आपली काय कुठून पाईपलाईन नाही काय नाही, आपलं विहिरीवरच काम आहे सर, पाणीच राहिलं नाही. मग पाणी किती राहिलं माहिती का, हे आता ह्या नळ्या चालू आहेत का ह्या पाण्याच्या, ह्या बघतात ह्या डबलच्या 10 नळ्या सुरू करायच्या आणि एकाच दांडावर पाणी घ्यायचं. ह्यो जो दांड आहे का लांबणीचा, 500 फूट लांबणीचा दांड आहे. मग एका दिवसाला एकच दांड भेजत होता. मग आपण काय करायचं, आपल्याला बी समजा काम नव्हतं, मग आपण इथंच येऊन बसायचो. मग ह्या दांडामध्ये पाणी लावलं की दांड किती सोडायचे माहिती का, 1-2 दांड कोरडे सोडायचे. कारण कशामुळं माहिती का, त्या दांडाचा ओलावा ह्या दांडापर्यंत येत होता आणि तो दांड लावला का त्या दांडाचा ओलावा इथपर्यंत येत होता. मग असं पाणी देऊन आपण हे ऊस जगिला होता. आणि कवा जेव्हा पाणी संपलं का तेव्हा ऊसाला अगदी पिकअप घेतलेलं होतं. ऊसाला 3, 4, 5-5 कांड्या होत्या, कलर होता, ऊस बी एक नंबर होता, जाणारे येणारे नवाजीत होते, सगळं ओके होतं. पण पाणी कमी बसल्याच्या नंतर त्याची वाढ फीड, त्याची ग्रोथ सगळी जागेवर ठप्प झाली. आणि मग कवा डेव्हलप झाला माहिती का ह्यो, जून महिन्यामध्ये. मग त्याच्यामुळं आपलं इथं आवरेज घटले. मग घटू ते, त्यात काय नाही. आपण काय केलं तर माहिती का, त्याच्या बी पलकट जाऊन तुम्हाला सांगतो.
आता ऊसाचं आपलं चौथं वर्ष आहे. मग चौथं वर्ष असल्या कारणाने पहिल्या वर्षी आपण खूप मेहनत केली म्हणताना कुठं ढिलं पडू नाहीत, एक नंबर ऊस आपण आणला ह्याच वावरामध्ये. हा, मग ऊस आणल्याच्या नंतर आता समजा इकडं इकून आपल्या शेतामध्ये यायला बघा आडवा रोड म्हणजे डांबर रोडपासून आपलं शेत आतमध्ये 1 किलोमीटर आहे. बरं शेत असू द्या, पण आपले जे शेत रस्ता आहे का त्या रस्त्यालाच चारी गेलेली, छोटी चारी, पाटावून जी लहान चारी जाते का ती चारी गेलेली. मग काय होतं आहे, ऊस आल्याच्या नंतर इकडं काळीचं रान आहे, सगळी काळी. मी 1-2 व्हिडिओमध्ये सांगितले 50 फुटापर्यंत काळी, 35 40 45 फुटापर्यंत इथं किर्शिंग पाईप लागते. मग किती बी ऊस आणला का इकडं डिसेंबर पोचतोर, ऑक्टोंबरमध्ये नाही, नोव्हेंबर नाही, डिसेंबर नाही, अगर जानेवारी फेब्रुवारीमध्ये जरी मोठं वाहन चाललं का सगळा रस्ता दबत आहे, दबत आणि इकडं मोठाले वाहनावाले येत नाहीत आणि टायरवाले येत नाहीत काळीचं रान असल्यामुळं. मग आपला ऊस समजा 12 महिन्यामध्ये तुटून जायचा का त्याला 13-14 महिने लागत आहेत. आपण पाणी तोडेलं असतं, काय कशामुळे तोडेलं असतं माहिती का? येईल टोळी, येईल टोळी, टोळी काय येत नाही आणि लांबच चालत आहे. मग 2-2 3-3 महिन्या समजा पाणी तोडेलं असलं का त्या ऊसाच्या फुकण्या होत्यात आणि फुकण्या होऊन ऊसाचा आवरेज घटत आहे. मग घटून बी काय होतं आहे, मग आपल्याला द्यावं लागतो मिशननी, मिशननी खूप नुकसान होतं आहे. मग तिथं बी आपल्याला मार बसतं आहे. त्याच्यामुळं पहिल्या वर्षी हे गणित आपल्याला बेजारी झाली ना आपली, मग आपण लक्षात घेतले, त्याच्यामुळं तेव्हापासून आपण आवरेजचं अगदी डोक्यातून काढून टाकलेलं आहे. आणि सगळं आपण जे करतोत का खर्चा कमी कसा करता येईन त्याच्यावर आपलं अभ्यास चालत असतो. आता व्हिडिओ मोठा व्हायला, आता थोडक्यात सांगतो. अजून एक प्रश्न राहिला आहे. आता खत व्यवस्थापनाची गोष्ट राहिली बघा. खत व्यवस्थापन म्हणजे आपण काय दिलेलं आहे, ह्या वावराला फक्त 6 पोते युरिया दिलेला आहे. मग खाली किती राहिले, खाली राहिले 9 पोते, फक्त 15 पोते खत दिलेलं आहे, 9 पोते. आणि त्या 9 पोत्यामध्ये काय दिलेलं आहे, DAP आणि 10-26 दिलेले आहे. आणि दिलेली बी पद्धत मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. आता लाईट गेली बघा, नळ्या बंद झाल्या. ह्या नळ्यात का, ह्या नळ्या खालीच इथं आजलीभर खत टाकून द्यायचा ह्या पाण्यामध्ये. मग हे वरून त्याच्यावर पाणी पडतं आहे आणि खत धू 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 आपल्या महादेवाला अभिषेक केल्यावानी मग खताचं पाणी कडी पोस्तोर जातं आहे, तिकडे जातं आहे बरं का कडी पोस्तोर. आता राहिला प्रश्न लाईटीचा, तर लाईट जात नाही काय नाही, आपलं सौर ऊर्जा असतं आहे, आपण तसं त्या सौर ऊर्जाप्रमाणे नियोजन करीत असतो. खत बी 15च पोते दिलेले आहे, तेवढ्याच ह्याच्यावर आपण एवढं 40 आवरेज काढलेलं आहे. हे सर्व काय ह्याच्यात काय खोटं नाही काय नाही, सर्व सत्य गोष्ट मी तुम्हाला सांगणार. आणि आता यंदा बी आता तुटून गेल्याच्या नंतर आपण ह्याला पाणी देणार नाहीत काय नाहीत काय नाहीत. आता हे असंच नुसत्या पाण्यावरच चालणार आहे. पाचट तर तुमच्या समोरच आहे, पाणी बी तुमच्या समोरच सुरू केलेलं आहे, पाचट असंच होणार आहे. तर यंदा काय करायचं आहे, गेल्या वर्षी एकरी 5 पोते दिले होते, त्याच्यातलं एक पोतं कमी करायचे, यंदा 4च द्यायचे. मग यंदा 4 देऊन पुढं 3, त्याच्या पुढं 2 1 असं करून करून आपल्याला सगळं म्हणजे खताचं बंदच खेळ करायचा आहे. मात्र पाचट राखायचे, कारण या पाचटीचं एकरी 2-2.5 टन आपल्याला सेंद्रिय खत भेटणार आहे. आणि भेटूनची भेटून या जमिनीमध्ये सगळे जीवजीवाणू आपले जिवंत होणार आहेत, तेच आपल्या शेतीची मेहनत करणार आहेत. आणि जुन्या पद्धतीची जशी शेती करीत होती का तशी शेती आपल्याला हळूहळू करायची, खर्च कमी करायचा आहे. कारण कशामुळं माहिती आहे का, आपल्या समजा हातामध्ये खर्च करायचा आहे, पण उत्पन्न काढायचं आपल्या हातामध्ये नाही. कारण कशामुळं माहिती का? कवा बी पाऊस यायला आहे. पावसाचं जाऊ द्या, मजूर भेटाय नाही. मजुराचं जाऊ द्या, असंख्य अडचणी यायल्यात कारखान्याला ह्याला ऊस जाऊस तर. मग तिथं आपलं काय होतं आहे, आवरेज घटत आहे, आपला खर्चा होत आहे आणि येणारं उत्पन्न आहे का, त्या उत्पन्नामध्ये आपल्याला जी आवक आहे का, ती आवक कमी येते. मग आता तुम्हाला मी सांगायला, मी 100 टन आवरेज काढलं, पण त्याच्या मागं मला 100 टन आवरेज काढायला 80,000 खर्च झाला का, 90 झाला का, 1 लाख झाला का, हे मी कवाच सांगत नाही. सत्य गोष्ट कोणीच सांगत नाही. जे सांगायचं नाही तेच सांगत येतं. मग शेतकरी काय होतो, शेतकऱ्यालाच खोटं बोलतोय. मग खोटं बोलून शेतकरी भोळा बाबडा असतो, त्याला जसं सांगितलं तसं ऐकवतोय. मग शेतकरी इथं फसवतोय. खरी माहिती शेतकरी बांधवांनो कोणीच सांगत नाही. ती माहिती आपण तुम्हाला तुमच्यापर्यंत मांडण्याची आणि सांगण्याचा प्रयत्न करतो. आता 120 टन जरी म्हणलं तर तुम्हाला माझा खर्च सांगितला आहे. राहिला प्रश्न खुरपण टुरपण काहीच नाही. 4 वर्षाच्या अनुभवामध्ये आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्याला जर विचारलं तुम्ही, जर आपली माहिती जर काढली समजा, तर बाई नुसती अशी येड्याला सध्या नाही. <clears throat> गत उपटायचं ते खुरपायचं तर लांब. बाया कवा येतात आपली इथं? जेव्हा ऊस तोडायचा का तेव्हा त्या ऊसावाल्याच्याच बाया येतात. मेहनत करतच नाही. आता ह्याचं तण व्यवस्थापनाचं ह्याचं त्याच्यामध्ये आता व्हिडिओ मोठा व्हायला आहे. मग कसं करतो काय करतो तर आपण पुढील व्हिडिओमध्ये बनवू. अजून तण बी नाही ह्याच्यामध्ये, तण सुरू झाल्याच्यानंतर. तर शेतकरी बांधवांना माहिती जर आवडली तर एक लाईक करा. लाईक जर करीत असताना तर एक कमेंट करा, अगर शेअर करा, जेणेकरून <clears throat> माझा बी ओला डबल होईल. चॅनलवर नवीन असताना तर चॅनल जरूर सबस्क्राईबर करा. भेटू आपण अशीच काही ना काहीतरी नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.